या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. आमच्या तमाम दर्शकांना आज पावन अशा घटस्थापनेच्या अर्थातच नवरात्री पर्वाच्या आमच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. अशा लाल मातीस जन्मास यावे, जिचा रंग रक्तास दे चेतना, असं म्हणणारे कविवर्य वसंत सावंतांच्या या लाल मातीमध्ये अनेक रत्ने जन्मास आली. साहित्य, कला, क्रीडा, नाट्य अशा विविध क्षेत्रात अनेक रत्नांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. सध्या पावन अशा घटस्थापनेच्या आणि नवरात्रीच्या मुहूर्तावर Satyarth special घेऊन आलेले आहे लाल मातीतील नवदुर्गा. साहित्य क्षेत्राची सिंधुदुर्ग जिल्ह्याला फार मोठी परंपरा आहे. साहित्य क्षेत्रातील दिग्गज या ठिकाणी त्यांनी आपली लेखणी चालवून मराठी असेल किंवा इतर क्षेत्र असेल ते साहित्य क्षेत्राला एक वेगळी उंची बहाल केली. कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक आणि आमचे प्रेरणास्थान आदरणीय भाई अर्थातच मधु मंगेश कर्णिक यांच्याच कोकण मराठी साहित्य परिषद या संस्थेवर गेली कित्येक वर्ष तन मन धनाने काम करणाऱ्या अनेक साहित्यकृतींना ज्यांनी आपल्या सिद्धहस्त लेखणीतून जन्म दिला आणि त्या साहित्य क्षेत्रामध्ये आपलं एक वेगळं स्थान निर्माण करू पाहतायत आणि केलेलं पण आहे, अशा केंद्रीय कार्यकारिणी समितीच्या अध्यक्षा आणि आमच्या मातृतुल्य अशा मार्गदर्शक आदरणीय कवयित्री आणि ज्येष्ठ लेखिका उषाताई परब आपल्यासोबत आहेत. ताई, प्रथमतः तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला नमस्ते. सगळ्यांना नमस्कार आणि शुभेच्छा नवरात्रीच्या.
ताई, प्रथमतः मी सुरुवातीला तुम्हाला एक प्रश्न विचारतो की कला, संस्कृती आणि साहित्याची एक वेगळी परंपरा लाल मातीला आहे.
हं.
ह्याच लाल मातीमध्ये तुमचं नाव, आडनाव तर परबच आहे. परब म्हटलं की विशेषतः सिंधुदुर्गातले परब हे एक वेगवेगळ्या साहित्य असेल, कला असेल, राजकीय असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये परबांची उंची ही फार मोठी आहे.
हो, आहे. हं.
एक तुमच्यातली जी साहित्य लेखनाची जी कला आहे ती नेमकी कोणत्या वर्षी किंवा कितव्या वर्षापासून तुम्ही हे लेखन साहित्याकडे वळलात?
हं.
अ, खरं सांगितलं सांगायचं तर हे नेमकेपणाने सांगता येणार नाही की ह्या वर्षी मी हे कसं आपल्याही नकळत कुठेतरी हे आत आत येत असतं, साचत असतं आणि हळूहळू ते बाहेर पडत असतं साहित्याच्या रूपाने. मी नाटकं लिहिली, एकांकिका लिहिल्या, अ, दोन कादंबऱ्या आल्या, अ, तीन काव्यसंग्रह आले, अ, असं लेखन होतं आहे. मला वाटतं हे माझ्या हायस्कूल जीवनापासून सुरू झालं. म्हणजे त्यावेळी वेगवेगळ्या स्पर्धामध्ये भाग घेणं आणि भीतीपत्रकं वगैरे त्याच्यातून लिहायची स सुरुवात झाली माझी.
हं, हं.
आणि कॉलेजमध्ये आल्यापासून त्यावेळी बघा टी व्ही वगैरे नव्हते, पण आकाशवाणी हे एक मोठं माध्यम होतं.
हं. माध्यम होतं मनोरंजनाचं.
आणि कॉलेजमध्ये असल्यापासून माझे त्यावेळी इकडे नव्हतं, रत्नागिरीला नव्हतं, गोव्याला होतं आकाशवाणी केंद्र.
हं, हं.
आणि तिथे माझे श्रुतिका वगैरे नाटकाची कदाचित सुरुवात तीच असेल, तर तिथे श्रुतिका वगैरे आणि माझ्या अनेक कार्यक्रम तिथे व्हायला लागले.
अच्छा.
आणि गोव्यामध्ये चांगलं मराठी सादर होणं हे थोडं कौतुकाचंच होतं त्यावेळी.
हं, हं. कौतुकाचं आजही आहे.
त्यामुळे हां, आणि मग खूप संधी मिळत गेल्या मला. आणि मी माझ्याबरोबर इतरही माझ्या मित्रमैत्रिणींना, कारण श्रुतिका वगैरे सादर करताना किंवा इतर कार्यक्रम मला खूप संधी मिळत गेली.
सोबत. ताई, घरातून अशी काही म्हणजे कित्येक लोकांना असा वारसा असतो, बाबांचा असेल, आईचा असेल, मामांचा असेल, आत्याचा असेल, पण तुम्हाला असा काही वारसा मिळाला का?
हां. नाही, नाही, अजिबात नाही मला वारसा मिळाला. वाचनाचंही फार किंवा साहित्याची फार आवड असलेलं असं कुणी नाही आहे.
हं. हं.
उलट मी जेव्हा लिहायला आणि सुरुवात केली तेव्हा थोडासा इव्हन माझ्या नवऱ्यालासुद्धा आवड निर्माण झाली.
अरे वा!
कविता काय असते फक्त पुस्तकात वाचलेलं होतं, पण जेव्हा माझे कार्यक्रम व्हाय माझे सा काव्य वाचनाचे सादरीकरणाचे मी कार्यक्रमही करत होते.
हं, हं. हं. हं.
जवळजवळ एक दीड तासाचा माझे कार्यक्रम, तिचा आभाळ वगैरे होते त्यावेळी.
हं, हं.
आणि बरेच प्रयोग त्याचे झाले कोकण, महाराष्ट्र, गोव्यामध्ये गोव्यामध्ये वगैरे.
कर्नाटक. हं.
आणि माझे मिस्टर यायचे, बहुतेक शनिवार रविवारचे असे हे कार्यक्रम सुट्टीत असायचे, तर माझ्याबरोबर यायचे आणि त्यांना कवितेची आवड निर्माण झाली.
हं, हं, हं.
माझ्या मुलांना वगैरे तसं कमीच आहे, आजची पिढी तुम्हाला माहिती आहे.
हं, हं. हं, माहिती आहे.
पण कौतुक आहे, आई काहीतरी करते <chuckles> या क्षेत्रात.
ताई, साहित्याची वेगवेगळी क्षेत्रे आहेत. ललित आहे, गद्य आहे किंवा तुमचं कविता आहे, कादंबरी आहे, नाटक आहे.
हं. हं.
अशा विविध क्षेत्रात तुम्ही म्हणजे खूप अफाट लेखन केलं आहे.
हं.
तुमच्या कादंबऱ्या पण गाजलेल्या, तुमची नाटकं, त्याचं संहिता लेखन सुद्धा गाजलेलं. लक्षात ठेवावी, आता लेखकाला सगळंच, जसं आईला सगळं मूल आपलंच वाटतं, जवळचं वाटतं, पण एक प्रेक्षकांसाठी आपल्या आत्तापर्यंतच्या साहित्यकृतीत अशी कोणती साहित्यकृती तुम्हाला जास्त भावते?
हो, हो. हं. हां. अ, कठीण आहे, कारण आईला आपली मुलं सगळीच आवडत असतात. पण तरीही मी सांगते की कुसवा ही कादंबरी मला विशेष आनंद देऊन गेली.
हं, हं.
माझ्या मनात जे जे असं साचलेलं होतं, विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत आणि ग्रामीण स्त्रियांच्या बाबतीत, मी लहानपणापासून बघत होते, विशेषतः ज्या मजूर स्त्रिया, आम्ही बागायतदार वगैरे होतो त्यावेळी, तर आमच्या घरी काम करायला ज्या बायका यायच्या त्यांचं मी बारीक निरीक्षण करायचे आणि त्यांना कशा अडचणी असतात ह्या कादंबरीतून मला मांडता आल्या.
हं, हं, हं.
आणि जेव्हा कादंबरी मी बऱ्याचशा समीक्षकांना पण ती पाठवली आणि खूप चांगला रिस्पॉन्स मला मिळाला त्या कादंबरीवर. त्याच्यावर एक पिक्चरचं पण चाललं आहे, अजून तो आला नाही आहे.
हं, हं, हं.
तर ह्या कादंबरीने मला समाधान मिळवून दिलं आणि मी मोकळी झाले. जे जे माझ्या मनात होतं, मला कुठेतरी सांगावंसं वाटत होतं, हां, तर ते मला सांगता आलं.
हं, हं. शब्दरूपात ते अवतरलं. <chuckles> कादंबरीतून मांडता आलं.
आणि खरं ते काल्पनिक काही नाही आहे आणि ते वास्तव आहे, जिवंत आहे, म्हणून ते भिडतं.
वाचतो.
तुम्ही कदाचित ते वाचली असेल कादंबरी, तर ते पोचतं.
ओके. वाचले, वाचले, वाचले.
आणि खूप मला, मी सांगते, मला एवढे फोन वगैरे, मी त्या तारखेला तो कुणाचा फोन वगैरे लिहून पण डायरेक्ट ठेवलं, त्याने मोजकेपणाने काय बोललं ते सुद्धा. तर ती कादंबरी मला असे समाधान देऊन गेली.
नाही.
माझी मालवणी नाटकं विनोदी, त्या स्वर्गत ह्याचे प्रयोग आजही होतात खेड्यापाड्यात.
हं.
काय होतं, मालवणी नाटकं नाही आहेत आणि त्यामुळे ह्या नाटकाचे दरवर्षी ना दोन तीन प्रयोग होतात, गावागावात होतात. आणि हे मला कसं कळतं, तर त्यांना परवानगी घ्यावी लागते, तर ते परवानगी घेण्यासाठी मला कॉन्टॅक्ट करतात, त्यांना पत्र हवं असतं संमतीचं.
म्हणून हां. हं.
तर तो एक मला की मिळालं, बऱ्याचशा संघांना अशा हवं होतं ते मिळालं. किंवा माझ्या एकांकिका स्पर्धांना होतात किंवा ही नाटकंसुद्धा राज्यस्पर्धांना होतात. तर एक गरज आहे ती मी माझ्याकडून भागवली गेली हेही, आणि ते पोचतंय लोकांपर्यंत, रसिकांपर्यंत, ह्याचाही एक आनंद आहे मला.
अ, नक्कीच मी तमाम दर्शकांना आवाहन करेल आणि विनंती करेल की अ, उषा परब यांची कुसवा ही जी कादंबरी आहे, अ, वाच एकांतात वाचत असताना नक्कीच तुमच्या डोळ्यांना ते आपोआपच पाणावतात अ, आणि आपल्या अंगावर शहारे आणणारी ते जे चित्रण केलेलं आहे त्या ग्रामीण भागातील कष्टकरी आणि काबाड कष्ट करणाऱ्या श्रमजीवी वर्गाचं जे अ, वर्णन केलेलं आहे ते निश्चितच अ, त्याची कल्पना आपण करू शकत नाही आणि ते वास्तव आहे आणि ते त्यांनी अनुभवातून ते मांडलेलं आहे. मी विनंती करेल की नक्कीच तुम्ही कुसवा अ, कादंबरी घ्या. आमच्या स्क्रीनवर खाली मॅडमांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आम्ही देतोय. जर तुम्हाला ती हवी असेल तर नक्कीच अ, मॅडमांशी संपर्क करा. मॅडमांचा नंबर पण मी देतोय.
आणि ओके.
आणि पुन्हा एकदा मी मॅडमांकडे जातोय. मॅडम, पुढचा एक प्रश्न असा,
आणि एक मी सांगते, अचिंत्य अध्याय ही सुद्धा खूप वेगळी कादंबरी आहे.
आम्ही प्रकाशन सोहळ्याला पण होतो त्याचा.
हां, तर ती अशासाठी वेगळी आहे की एक दोनशे सव्वा दोनशे पानाची ती, आणि मांजराचं पिल्लू जे आजारी आहे त्याच्या हरवलेल्या आईचा शोध हा मेन त्याच्यातली थीम आहे.
<chuckles> हं. हं, हं. कसं? हं, हं.
आणि ती कथा अशी ती कादंबरी तुम्ही वाचला तर तुम्हालाही एका वेगळ्या जगात घेऊन जाईल, प्राण्यांच्या जगात, प्राणी आणि माणसातील एक जो भाव हा बंध तो तुम्हाला उलगडत जाईल.
भूतदया. हं, हं. अ, नक्कीच मी स्वतः अचिंत अध्याय या कादंबरीच्या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित होतो आणि योगायोगाने मला ताईंच्याच हस्ते ती सप्रेम भेट पण मिळालेली आहे.
हो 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 हो.
अ, मी काही त्याचे पार्ट वाचलेले आहेत.
आणि ह्या
अ, ते तुम्हाला सांगतो की जे पिलू आहे ते म्हणजे जसं आपण अ, आई एखादी नोकरदार असेल आणि ते मूल जर एकटं घरी असेल, ते संध्याकाळी आई केव्हा वापस येईल तर ती त्या अ, मुलाच्या किंवा त्या बाळाच्या नजरा स- सतत आपल्या डोअरकडे असतात, आपल्या दरवाजाकडे असतात. तसंच काहीसं त्या मांजराच्या पिलूचं ते त्या ठिकाणी अवस्था झालेली आहे आणि एक प्रकारे ते त्याची ती जी धडपड आहे, ती जी शब्दांकन केलेलं आहे ते अवर्णनीय आहे, अप्रतिम आहे. तुम्ही
आणि त्या त्या अनुषंगाने मी अनेक बाकी प्राण्यांचं सुद्धा त्या अनुषंगाने त्याच्यात आलंय आलं म्हणजे हा जग मांडलेलं आहे.
होय, होय. प्राण्यांचं जगत मांडलेलं आहे.
असे ते मांजरं असतील, खारी असतील, इवन कावळा, लव बर्ड्स असे बरेचसे त्या संदर्भातून ते
कार्य. कावळा, <chuckles> लव्ह बर्ड्स. प्राण्यांच्या प्राण्यांच्या जगतातली कादंबरी. हो.
हां अशी ती आहे आणि एक वेगळेपण तिला आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
अ, ताई, एक वेगळा प्रश्न असा आहे की अलीकडे सतत पालक अ, म्हणजे आपल्या मुलांना फोर्स करतात, डॉक्टर हो, नीट कर, नीट करून डॉक्टर हो, किंवा I I टीमध्ये जायचं असेल, चांगला पॅकेजचा इंजिनियर व्हायचं असेल तर तुला जे डबल ई म्हणजे जे ई करावं लागेल. पण असं कुठच्या पालकाला सहसा वाटत नाही की माझा मुलगा कादंबरीकार व्हावा, लेखक व्हावा.
<chuckles>
अ, एखाद्याने कविता केली तर त्याला म्हणतात रिकामे उद्योग करू नको, असे सुद्धा पालक आहेत.
हा बरोबर.
मग आजच्या वेळी आता आपल्याला नवीन जगतामध्ये आता या म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेला आहे.
हं.
कादंबरी हवी असेल किंवा कथा एखादा आशय टाकला की तो पाच मिनिटात आपल्याला देतो रिझल्ट, पण ते आर्टिफिशियल आहे सगळं, म्हणजे त्याच्यात भावना नाही आहेत, आ- त्या ज्या भावना आहेत त्या आर्टिफिशियल आहेत.
हं. बरोबर. बरोबर.
अशा वेळेस तुम्ही पालकांना अ, काय सल्ला द्याल? एक लेखक आणि एक ज्येष्ठ साहित्यिका म्हणून तुम्ही अलीकडच्या पालकांना काय सांगाल?
अ, खरं त्याच्यात जर तो जन्म असेल ना लिहिण्याचा आणि आणि हे बरोबर पालक का सांगतात की साहित्य लिहून पैसा मिळत नाही, म्हणजे अपवाद म्हणून असं असेल की साहित्यावर पैसा मिळवला आहे.
<chuckles> हं. हो.
आणि आता तर एवढे लिहिते हात झाले आहेत ना की खूप स्पर्धा वाढलेली आहे, तर ह्याच्यातून पैसा मिळवणं कठीण आहे, पण तुम्हाला मान सन्मान मिळतो, एक समाधान मिळतं, आत्मिक समाधान मिळतं.
हो.
तर जर त्याच्या मनात लिहिणाऱ्याच्या हात हे खरंच जर त्याच्यात ती उर्मी असेल ते सळसळतच असतात आणि काम करून अगदी रात्रीचं तीन दोन वाजता सुद्धा लिहित बसण्याची तयारी असते की ती उर्मी असते, जेव्हा त्याला वाटेल तेव्हा. त्यामुळे इतर गोष्टी करताना, कामधंदा पोटापाण्याचं करतानाही लिहिता येतं आणि लिहू शकतात. आणि अशा वेळी अडवू नये आणि अडवून ते राहणारही नाही.
नक्कीच.
हां, जसं ते हां, ते बाहेर येणारच आहे, येणारच आहे.
त्याच्यातला आतून जो आहे ना, मूळ बाहेर आहे ना.
मला अजून एक तुम्हाला सांग म्हणावं असं वाटतं की जे आत्ता माझं पुस्तक येतं आहे, म्हणजे आता कथा, कादंबऱ्या, नाटकं हे झालं, पण एका लेखनाच्या एका प्रवासानंतर असं वाटतं की आपण काहीतरी वेगळं इतरांना उपयोगी, जसं आपण संदर्भ पुस्तकं आज वापरतो इतरांची, तसं आपणही संशोधन करून काहीतरी लिहावं जे इतरांना उपयुक्त ठरेल.
हं. हं.
आणि तुम्हाला कल्पना असेल की मी ह्याच्यावर टाकलं होतं ते आपल्या ग्रुपवर,
ग्रुपवर.
स्त्रियांची ओवीगीतं साज आणि स्वरूप हे सव्वा तीनशे पानाचं एक मी ह्याच्यामध्ये आजकाल लोकसाहित्य चंही फार महत्त्व लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यासाठी वेगवेगळ्या लोकभाषेतून, लोकबोली <laughs> लोकबोलीतून ज्या आता हां त्या आता कोणत्या अहिराणी आहे, मालवणी आहे, कोकणी आहे,
क्या बात! वाढलेलं आहे. हो. बोली, लोकबोली. हो, मूळ लोकबोली. मालवणी आहे, कोंकणी आहे, वऱ्हाडी आहे,
वराडी आहे, बरोबर, वराडी आहे, वारली आहे, धनगरी आहे, ठाकरी आहे.
वारली आहे, धनगरी आहे, ठाकरे आहे.
तर ह्या विविध भाषातील ओव्या ज्या न शिकलेल्या आपल्या अडाणी स्त्रियांनी त्यावेळी गायल्या आहेत, ज्या आता लि अलिप्त होतात कारण पुढच्या पिढ्यांनी हे चालवलेलं नाही आहे, तर हे कुठेतरी टिकवून ठेवणं महत्त्वाचं आहे.
हं. हो, हो.
आणि ह्यासाठी सरोजिनी बाबर असतील, इंदिरा संत असतील, तारा भवाळकर असतील किंवा यासारख्या <clears throat> अनेक जणींनी प्रयत्न केला आहे.
हं.
आणि ते बहुतेक अहिराणी म्हणा किंवा वऱ्हाडी वगैरे या भाषेतील, मला आता असं वाटलं <clears throat> की अलीकडे जे कोकणी, मालवणी, वारली, धनगरी वगैरे हे जे भाषातल्या ओव्या आहेत ना, त्या पण आपण त्याच्यात भर घालायला पाहिजे.
हं. हो, हो. हं.
आणि ह्याचं मधुबाईंनी मधुबाईंना ह्याचं खूप कौतुक वाटलं की कोकण मराठी साहित्य परिषदेतली आणि आपल्या कोकणातली एक स्त्री ह्याच्यामध्ये भर घालते, लिहिते, त्यांनी खूप कौतुक केलं आहे.
हं. हं.
आणि त्यांच्या आग्रहास्तव ते महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाकडे पुस्तक गेलं आहे आणि आता महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ त्याचं प्रकाशन करत आहे.
प्रकाश.
आणि मला समाधान वाटतं की एक संशोधनात्मक साहित्यकृती माझ्याकडून निर्माण होते आहे आणि ती इतरांना उपयुक्त पडेल, जसं मी इतरांचं वाचलं तसं.
नक्कीच. नक्कीच.
एक सिद्धहस्त लेखिका, एक ज्येष्ठ साहित्यिका, अनेक कथा, कादंबऱ्या, नाटकं, खूप विपुल लेखन त्यांनी मराठी क्षेत्रात केलेलं आहे आणि आगामी काळात त्या एका लोकपरंपरेवर म्हणजे जे आपल्या पूर्वापार चालत असलेल्या चालीरीती आणि ओव्या यांच्यावर त्यांचं लेखन सुरू आहे आणि लवकरच एक दर्जेदार पुस्तक, एक ग्रंथ आपल्या ग्रंथालयात, आपल्या घरामध्ये त्यांच्या मराठी साहित्य संस्कृती मंडळाच्या माध्यमातून आणि सहकार्यातून महाराष्ट्र शासनाच्या नक्कीच आपल्याला ते पाहावयास मिळेल. तुर्तास मी त्यांना ताई तुमच्या त्या ह्या कार्याला शुभेच्छा आणि सलाम. मी पुन्हा एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि शक्तीचं दैवत आणि युक्तीचं दैवत मातृशक्तीला वंदन करण्याचा हा दिवस आणि हे नऊ दिवस ज्या वेगवेगळ्या शक्ती आहेत म्हणजे ज्या स्त्री शक्तीच्या रूपानं आपल्याला पाहावयास मिळतात त्यांना हा पावन काळ आहे नऊ दिवसाचा आणि या नऊ दिवसामध्ये आपण अशाच नवदुर्गांना भेटणार आहोत.
धन्यवाद.
तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सावंतवाडी, सिंधुदुर्ग.